तर बघा, सध्या पावसाळा चालू आहे आणि बघा बाहेर पाऊस चालू आहे आणि शौर्यला मस्त पिझ्झा खायची इच्छा झाली. तर तो म्हणत होता की बाहेर पिझ्झा खायला जाऊ. तर आज म्हटलं मी घरच्या घरी तुला पिझ्झा बनवून देते. त्यासाठी काय केलं बघा, इथं मी रेडीमेड पिझ्झा बेस घेतलेला आहे. त्या पिझ्झा बेसला बघा पहिल्यांदा थोडंसं टोमॅटो केचप आणि मिओनीज छान असं पसरवून घेतलं. नंतर त्यावरती थोडंसं मॉझरेला चीज छान असं किसून घेतलं आणि त्यानंतर बघा कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची मी गोलाकारात कट करून घेतलेले आहेत बघा. ते मी यावरती छान अशा भाज्या पसरवून घेतल्या. वरतून परत एकदा मॉझरेला चीज छान असं किसून घेतलं आणि त्यानंतर बघा अगदी थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो मी छान पसरवून घेतला. आता तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्या तुपावरती हा पिझ्झा ठेवला आणि झाकण ठेवून बघा 5 ते 7 मिनिटासाठी अगदी मीडियम गॅसवरती हा पिझ्झा छान असा भाजून घेतला. तर बघू शकताय तव्यावरती मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे आणि बघू शकताय चीजसुद्धा किती छान असं वितळलेलं आहे. अगदी झटपट घरच्या घरी मस्त पिझ्झा तयार आहे. जर तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ नक्की बघा. तर बघू शकताय मस्त गरमागरम पिझ्झा तयार आहे. तर आता आम्ही पिझ्झा खाऊन घेतो. या तुम्ही पण पिझ्झा खायला.